सकाळी सुरुवात झाली सुंदर सजावटीने. खऱ्या केळीच्या पानांनी आणि ताज्या फुलांनी घर सजलं वेदच्या अन्नप्राशनासाठी. आणि मग आली खास छोटीशी बैलगाडी, जेवणाने भरलेली. त्यात होते लाडू, बर्फी, जलेबी आणि अजून बरीच चविष्ट पक्वान्न. वेदसाठी ठेवले होते खास 56 भोग. पहिल्या जेवणाची भारी तयारी. नंतर लागली वेदच्या अंघोळीची तयारी. मस्तपैकी तिळाच्या तेलाने मसाज करून अंघोळीसाठी वेद तयार झाला आणि नंतर त्याचा दुधाने अभिषेक केला. त्यानंतर घातला त्याला गोंडस असा मराठी मोळा ड्रेस, अगदी नटून तटून तयार. आणि मग सुरू झाला मुख्य कार्यक्रम, वेदचं पहिलं जेवण. थोडे दही, थोडं लाडू, थोडी खीर, थोडं श्रीखंड, जे आवडेल ते खाऊ देत होतो. पण खरी मजा आली शेवटी, जेव्हा त्याला सगळं फ्रीडम दिलं. मग काय, अन्न तोंडात कमी आणि हातात पायात डोक्यावर जास्त. अशा पद्धतीने आमच्या वेदबाबाचं अन्नप्राशन झालं, गोड, गोंडस आणि खूप खास.